अकोट जिल्ह्यातील अकोट येथील लक्ष्मीबाई गणगणे विद्यालयामध्ये जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा करण्यात आलाय. माघ महिन्यातील सप्तमी अर्थात रथसप्तमी या दिवशी जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा केला जातो आणि याच निमित्त अकोला जिल्ह्यातील अकोटमधील श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे विद्यालयात जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सूर्यनमस्कार हा नियमित केला पाहिजे, त्याचे जीवनात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आरोग्य सदृढ आणि चांगलं राहण्याकरिता सूर्यनमस्कार नियमित करणं गरजेचं असतं. सूर्यनमस्कारामुळे आपलं शरीर तंदुरुस्त राहतं, त्यामुळे नियमित दररोज दहा सूर्यनमस्कार केले पाहिजे. धकाधकीच्या जीवनात सूर्यनमस्काराला अत्यंत महत्त्व असून अकोटमधील गणगणे विद्यालयात जागतिक सूर्यनमस्कार दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी शारीरिक शिक्षण शिक्षक निलेश झाडे यांनी यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तर कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात शाळेचे मुख्याध्यापक अनिल काकडे यांनी देखील सूर्यनमस्काराचं महत्त्व पटवून दिलं. यावेळी विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्काराची प्रात्यक्षिक सादर करत सूर्याची प्रतिमा साकारली. प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Akot, Akola.